आजकाल एका नव्या सिनेमाची खूप चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे एक नाव पुन्हा एकदा लोकांच्या तोंडी आलंय, रहमान डकैत. पण पडद्यावरच्या गोष्टीपेक्षा त्याची खरी कहाणी कित्येक पटीने जास्त धक्कादायक आहे. चला, आजच्या या विशेष सादरीकरणात त्यामागचं सत्य जाणून घेऊया. हो, आपण बोलतोय एका अशा व्यक्तीबद्दल ज्याच्या आयुष्यावर चित्रपट बनलाय. पण खरं सांगायचं तर त्याची खरी कहाणी चित्रपटाच्या कथेपेक्षा खूप जास्त रक्तरंजित, गुंतागुंतीची आणि अविश्वसनीय आहे. तर झालं असं की धुरंधर नावाच्या एका बॉलिवूड सिनेमाचा ट्रेलर आला आणि रहमान डकैत हे नाव पुन्हा चर्चेत आलं. या सिनेमानं लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण केली आहे. पण मग खरा प्रश्न हा आहे की पडद्यावर दिसणाऱ्या या डॉनच्या मागे तो खरा रहमान डकैत होता तरी कोण? काय होती त्याची कहाणी? चला तर मग आज आपण हेच जाणून घेणार आहोत.
कुठलाही गुन्हेगार एका रात्रीत तयार होत नाही. रेहमानच्या क्रूरतेची मुळं समजून घेण्यासाठी आपल्याला त्याच्या सुरुवातीच्या काळात, त्याच्या बालपणात डोकावून पाहावं लागेल. तो इतका निर्दयी कसा बनला?
असं म्हणतात की गुन्हेगारीच्या दुनियेतही काही नियम असतात, काही मर्यादा असतात. पण रेहमानसाठी, त्याच्यासाठी असले कुठलेच नियम नव्हते. विचार करा, वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी त्याने पहिला खून केला होता. पण 1995मध्ये त्याने जे काही केलं, त्याने कराचीच्या मोठमोठ्या गुंडांनाही हादरवून सोडलं. प्रतिस्पर्धी टोळीला मदत करतीये फक्त या संशयावरून त्याने आपल्या जन्मदात्या आईचा खून केला. आणि इतकंच नाही, तर संपूर्ण लियारीला संदेश देण्यासाठी तिचा मृतदेह घरातला पंख्याला लटकवला. हा एक संदेश होता की तो कोणत्याही थराला जाऊ शकतो.
आता त्याच्या आयुष्यात एक असा टर्निंग पॉइंट आला ज्याने त्याची स्वतंत्र गुन्हेगारी कारकीर्द तर सुरू केलीच, पण लोकांसमोर त्याची एक विचित्र दुटप्पी प्रतिमा निर्माण झाली. गोष्ट अशी होती की सुरुवातीला रेहमान हाजी लालू नावाचा एका गँगस्टरसाठी काम करायचा. तो त्याला आपल्या वडिलांसारखं मानायचा. एकदा रेहमानने एका मोठ्या व्यावसायिकाचं अपहरण केलं, पण लालूने इज्जतीचा प्रश्न आहे असं सांगून त्याला सोडायला लावलं. रेहमानने गुरुचा मान ठेवून त्याला सोडून दिलं. पण नंतर त्याला कळलं की लालूने पडद्यामागे त्या व्यावसायिकाकडून तब्बल 1 कोटी रुपये घेतले होते आणि हे प्रकरण दाबण्यासाठी रेहमानलाच तुरुंगात पाठवलं होतं.
आणि याच विश्वासघाताने रहमानच्या मनात सुडाची आग पेटवली. इथूनच लियारीमध्ये गँगवॉरची ठिणगी पडली. एकीकडे होता हाजी लालू आणि त्याचा मुलगा अर्शद पप्पू आणि दुसरीकडे होता एकटा रहमान डकैत. या एका घटनेने लियारीला पुढची अनेक दशकं रक्तरंजित युद्धाच्या खाईत ढकलून दिलं.
यानंतर रेहमान अक्षरशः एक राक्षस बनला. त्याने पर्ची सिस्टीम सुरू केली. म्हणजे लियारीमधल्या प्रत्येक छोट्या मोठ्या कामासाठी त्याच्या टोळीला पैसे द्यावे लागत. त्याने सरकारी पाण्याच्या लाईनवर कब्जा करून लोकांना महागड्या दराने पाणी विकायला सुरुवात केली. हत्या आणि अपहरण तर त्याच्यासाठी रोजचं काम झालं होतं.
पण इथेच कहाणीत एक मोठा ट्विस्ट आहे. हाच राक्षस लियारीमधल्या अनेक लोकांसाठी देव होता, एक मसिहा होता. तो गरिबांची हॉस्पिटलची बिलं भरायचा, गरीब मुलींच्या लग्नासाठी पैसे द्यायचा, मुलांसाठी फुटबॉल टुर्नामेंट भरवायचा आणि भुकेल्यांसाठी लंगर चालवायचा. म्हणजे बघा, एकाच वेळी तो लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचा आणि दुसऱ्या क्षणी काहींसाठी देवदूत बनायचा.
आणि त्याच्या याच दुहेरी प्रतिमेमुळे लियारीमध्ये त्याची ताकद इतकी वाढली की तो राजकारण्यांसाठी एक महत्त्वाचा आणि तितकाच धोकादायक हुकुमाचा एक्का बनला.
लियारीमध्ये त्याचं नियंत्रण इतकं जबरदस्त होतं की त्याने अक्षरशः स्वतःचं सरकारच उभं केलं होतं. विचार करा, तिथे घरात एक वीट लावायची असली किंवा एखादं दुकान उघडायचं असलं तर आधी रहमानच्या टोळीकडून पर्ची घ्यावी लागायची.
त्याची राजकीय ताकद किती होती याचा अंदाज एका अविश्वसनीय घटनेवरून येतो. ज्या माणसाच्या डोक्यावर सरकारने इनाम ठेवलं होतं, तोच माणूस देशाच्या सगळ्यात मोठ्या नेत्याचा सारथी बनला होता.
ही घटना आहे 18 ऑक्टोबर 2007ची. पाकिस्तानच्या माजी पंतप्रधान बेनझीर भुट्टो अनेक वर्षांनी देशात परतल्या होत्या. त्यांच्या रॅलीवर बॉम्ब हल्ला झाला, ज्यात जवळपास 140 लोक मारले गेले. त्या गोंधळात बेनझीर भुट्टो यांना सुरक्षित बाहेर काढण्याची जबाबदारी रहमान डकैतने घेतली. त्याने स्वतः त्यांची बुलेटप्रूफ गाडी चालवून त्यांना सुरक्षित घरी पोचवलं. अविश्वसनीय आहे ना?
पण म्हणतात ना, प्रत्येक राजाला एक दिवस त्याचा प्रतिस्पर्धी भेटतोच. रहमानच्या आयुष्यातही तो आला, एका पोलीस अधिकाऱ्याच्या रूपात. हा सामना होता लियारीचा बेताज बादशहा रहमान डकैत आणि कराची पोलिसांचा सिंघम म्हणून ओळखला जाणारा SSP Chaudhary Aslam यांच्यात. अस्लमने रहमानला संपवण्याची जणू शपथच घेतली होती.
2006मध्ये अस्लमने रहमानला पकडलं सुद्धा. पण रहमान खूपच हुशार होता. त्याने चक्क 5 कोटी रुपयांची लाच दिली आणि पोलीस स्टेशनमधून आरामात चालत बाहेर पडला. ह्या अपमानाने चौधरी अस्लम संतापला आणि त्याने शपथ घेतली की पुढच्या वेळी तो रहमानला अटक करणार नाही, तर थेट ठार मारेल. आणि अखेरीस ऑगस्ट 2009मध्ये एका एन्काउंटरमध्ये रहमान डकैत मारला गेला.
सगळ्यांना वाटलं, चला, रहमान संपला, म्हणजे आता लियारीमध्ये शांतता येईल. पण झालं अगदी उलटं. त्याच्या मृत्यूने एका नव्या आणि जास्त भयंकर वादळाला जन्म दिला.
रहमानच्या मृत्यूनंतर सत्तेची जी पोकळी निर्माण झाली होती, ती भरून काढली त्याच्याच उजव्या हाताने, उझैर बलोचने. आणि हा उझैर रहमानपेक्षा कित्येक पटीने जास्त क्रूर आणि निर्दयी होता. त्याला फक्त बदला घ्यायचा होता.
आणि त्याने तो बदला घेतला. असा बदला जो ऐकूनही अंगावर काटा येतो. उझेरने रेहमानच्या कट्टर शत्रू अर्शद पप्पूला पकडलं, त्याला तासन तास मारहाण केली आणि मग जल्लोष करणाऱ्या जमावासमोर त्याचा शिरच्छेद केला. पण क्रूरतेचा कळस तेव्हा झाला जेव्हा त्याच्या कापलेल्या डोक्यासोबत लियारीच्या रस्त्यावर फुटबॉल खेळण्यात आला. ही घटना लियारीच्या इतिहासातली सगळ्यात काळी रात्र ठरली.
रहमान डकैतची ही संपूर्ण कहाणी ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच. तो जन्मतःच एक क्रूर गुन्हेगार होता की लियारीच्या त्या परिस्थितीने आणि तिथल्या व्यवस्थेने त्याला तसं बनवलं होतं? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तो एक राक्षस होता की काही लोकांसाठी मसिहा? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि हो, अशाच हेडलाईन्स मागच्या खऱ्या कहाण्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.